जवळपास एक लाख करोड. बरीचशी लोक शूटिंग करतात इकडे. जी मंजूर केल्यात ना आजचे निवडून आलेल्या आमदारांनी, ती फक्त नावं डिक्लेअर करायची, फक्त नावं डिक्लेअर करायची की एक लाख करोडची कुठली कुठली कामं आणलेली आहेत आणि नारळ फोडायचे. एक नवा प्रस्ताव टाकता येत नाही, मंजूर करता येत नाही. आपण केलेली सगळी कामं फक्त नावं सांगायची. मी जबाबदारीने बोलतोय, जवळपास एक लाख करोडची कामं वसई तालुका इन्फ्राची मी बोलतोय. फक्त नावं सांगायची, जे बोलतील ते हरेल मी. अडीचशे कोटी नऊ जुलैला गेल्या वर्षी मुख्यमंत्र्यांनी बोलून पैसे दिले, आपला प्रस्ताव होता. मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की उद्या तुझा वाढदिवस आहे, कर उद्घाटन. अडीचशे कोटी दिलेले काय हवेत हॉस्पिटल बनवायला दिलेले का? कोर्टाची जागा कोर्टाला नको, जुनं जे बारकं दहा बारा हजार फुटाचं हॉस्पिटलचं उद्घाटन केलेलं ते स्मशानभूमीला लागून, म्हणजे त्या हॉस्पिटलमध्ये आयुष्यभर त्या स्मशानभूमीचा धूर गेला असता, चांगला होणारा पेशंट धुरेमुळे मेला असता, म्हणून ते रद्द करून वेगळी ती कोर्टाची जागा जी नव्हतो नको पाहिजे होती. चार बार काउन्सिल, वेगवेगळे असोसिएशन, चौघांबरोबर एवढ्या मीटिंग झाल्या त्या बार काउन्सिलच्या असोसिएशन तुम्ही विचारला, म्हणजे त्यांना कोर्टासाठी जागा मिळवून दिली कोणी तर आपण. का तर आपल्याला हॉस्पिटलचा इंटरेस्ट इकडे, ही मोक्याची जागा, तिकडून सातुली गोखिवऱ्यावरून कनेक्टिव्हिटी, ईचा अख्खा परिसर पोचू शकेल आचोळाला, म्हणून ती जागाचा आग्रह होता आणि त्या जागेमध्ये हॉस्पिटल जायला पाहिजे. काय बोलतात आजचे? जी आर मध्ये माझं नाव आहे. मग ते अडीचशे कोटी जेव्हा मिळाले, पंचवीस कोटी वर्ग झाले महापालिकेला, एक वर्ष झाला, दीड वर्ष झाला. भूमिपूजनला पोचलेले ना तुम्ही सगळे क्रेडिट घ्यायला. मग जर जागाच नव्हती तर गेल्या वर्षी भूमिपूजन करायला पोचले कशाला होते? एक बाजूला बोलतात की ही जागा मी आणली, जी आर मध्ये माझं नाव लिहिलेलं आहे. आता रुपेशच्या घरासाठी राखीव ठेवलेली, त्यांनी विकत घेतलेली जागा तिकडे पोचतात. हॉस्पिटलची जागा कुठली आहे ना महापौराची जागा कुठली आहे एवढं तर भान ठेवा. जाण्याच्या आधी एखाद्या म्हणजे ते महापालिकेच्या मोठ्या अधिकाऱ्याला नाही, मग कमिशनर आणि पाचंगे साहेब वगैरे नाही, खालच्या इंजिनियरला त्या एरियातलं विचारलं असतं ना तर त्यांनी पण दाखवले असते की जागा कुठे आहे. ते खड्ड्याला कधी टिके लावताना बघितलं का?
वसईला पण बघितलं ना सोपाराला पण बघितलं, खड्ड्याला टीके लावतात. मला माहिती नव्हतं की खड्ड्यासाठी पण भूमिपूजन करावं लागतंय. आप- आपली आपण भूमिपूजन कसले करायचे तर मोठे मोठे रस्ते ह्याची भूमिपूजन, पाण्याचे पाईपलाईनची कामं असतील, पाण्याच्या टाकीची कामं असतील, मध्ये काहीतरी चार चार लाख रुपयाचे रस्ते आमदार फंडातून वाटले आणि त्याची भूमिपूजन घेतली. आता चार लाखामध्ये गटार होतंय का? चार लाखाचे रस्ते करायला घेतले त्या लोकांनी. आणि माझं तर ते दरवर्षी आम्ही सांगतो ना की या ना एका स्टेजवर, तुमचं म्हणणं आहे ना पस्तीस वर्षात काहीच केलं नाही, या एका स्टेजवर. कन्स्ट्रक्शन हा दोन्ही आमदारांचा व्यवसाय आहे, दोन्ही आमदारांचा व्यवसाय कन्स्ट्रक्शन आहे. ज्या बिल्डिंगी तुम्ही बनवल्या त्याच्यामध्ये जे पाणी येते ह्या आठ नऊ महिन्यामध्ये आलाय का पस्तीस वर्षामध्ये आलाय हे पण चेक करून घ्या. ज्या घरामध्ये तुम्ही राहता तिथे पाणी जे येते ते आठ नऊ महिन्यामध्ये आलाय का कडेवर जायचे पाणी भरायला हांडा घेऊन, हा का पस्तीस वर्षामध्ये झालाय, ह्याचं उत्तर द्या ना या एका स्टेजवर. सगळे तुमचे प्रश्न आणि मी एकटा न एकही कागद घेता आकडे सहित तारका सहित. आहे का हिंमत? आहे का हिंमत? आणि हे क्रेडिट एकट्याचं नाहीये, वेगवेगळ्या टेबलवर वेगवेगळे आपले कार्यकर्ते, बरीचशी लोक मंत्रालयामध्ये आपल्या तालुक्यात कामाला आहेत, त्यांची मदत.